लक्ष्मी निवास खूप सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. नवीन नवीन ट्विस्ट टर्न्स घडतायत आणि आता आपण इथं आलोय ते ठाण्यात आलोय आणि खूप महत्वाचा घटनाक्रम आहे. नेमकं काय घडतंय आता इथं?
<laughs> अ, आता भावनाने अ, लग्न करायचं ठरवलंय सिद्धू बरोबर आणि सिद्धूने कबुली दिलेली आहे की ते मंगळसूत्र त्यानेच तिच्या गळ्यात घातलेलं आहे. बेसिकली मेहंदी वगैरेच्या कार्यक्रमाला मला जरा हजर नाही राहता आलं अ, काही कारणामुळे, ते लवकरच सांगेन. पण अ, त्यामुळे काय झालं, माझ्याकडनं ते तेवढं मिस झालं. पण इन जनरल आता आम्ही सगळे पुन्हा एकत्र आलोय, भेटतोय, मजा करतोय, कारण इतके दिवस महासंगम खूप केले. आता अ, जे लग्नाचा आमचा मौसम चालू आहे याच्यामध्ये अ, आता तिच्या मनातल्या भावनाच्या मनातल्या भावना आणि सिद्धूला आवडणारी भावना यांच्यामधलं जे द्वंद्व आहे किंवा आमच्या आईला काय वाटतंय, या सगळ्या गोष्टी आणि एक रंजक कथा तुम्हाला या लग्नाच्या दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. कारण अम, यामध्ये खूप ट्विस्ट अँड टर्न्स आहेत, ते जर मी ओपन केले तर मजा जाईल तुमची. कारण आमचा लग्नाचा आता जो सिक्वेन्स आहे तो सगळा आता बावीस तारखेपासून चालू होतोय, त्यामुळे लोकांना खूप मजा येणार आहे. सगळं काही सांगणार नाही मी.
बर, खरं लग्न आणि सिरियल मधलं लग्न यात तुम्हाला स्वतःला किती फरक जाणवला?
बाई, सिरियल मधलं लग्न सकाळी सातच्या शिफ्टला यायचं, संध्याकाळी आठला संपतो. आमचं तसं नसतं, आमचं बावीस वर्ष ऑलरेडी झाली आहेत लग्नाला आमच्या. त्यामुळे मी एवढंच म्हणेन की अं, रोजचा रामरगाडा काही सुटत नसतो आणि सुटू नयेच. कारण एकदा लग्न केलं की अं, आपला नवरा, आपलं बाळ, आपला संसार, आपलं घर यावर अं, अत्यंत प्रेम आहे माझं. आणि त्यामुळे मला अजिबात अं, या माझ्या संसाराशिवाय, माझ्या नवऱ्याशिवाय, माझ्या बाळाशिवाय मी नाही राहू शकत. त्याच्यामुळे अं, हे खोटं खोटं असतं, पण ते खरं खरं असतं. आणि खऱ्या लग्नात चढ उतार, टेन्शन, ट्विस्ट सगळंच असतं. जसं इकडे येतं, फक्त हे पटापट संपतात, त्यांना संपायला वेळ लागतो. <laughs>
अ, स्वाती मॅडम, अ, आतापर्यंत तुम्ही प्रत्येक सिरियलमध्ये म्हणजे आतापर्यंत झालेले आहे, रोल, सासूचा रोल, नणंदचा रोल, असे कि- प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एक अनुभव आलाय. आता ह्या सिरियलमध्ये, लक्ष्मी निवास ह्या सिरियलमध्ये तुम्हाला सगळंच मिळालेलं आहे, तर त्याचा काय तुमचा अनुभव?
हा. ऍक्च्युली कारण इकडे ना खूप कलाकार आहेत आणि सगळे वेगवेगळ्या रोल्समध्ये आहेत आणि अ, यांच्याबरोबर कधी मोठ्या बहिणीसारखं. आणि खरं सांगते, ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन इतकी वेगळी आमची अ, हे झालेलं आहे, ट्युनिंग झालेलं आहे की आता महेश मला ताई म्हणतो, तन्वी मला ताई म्हणते, म्हणजे सिंचना किंवा वीणा मला अ, ताई म्हणते. हे सगळ्यांची मी अचानक ताई झाले आणि इतके दिवस मला कोणी ताई म्हणणारं नव्हतं. पण अ, जेव्हा मी इकडे येते तेव्हा ते मला, मी अशी छोटूशी असल्यामुळे मला सगळेच म्हणतात तू किती छोटीशी असली तरी आमची ताई आहेस. पण ते इतकं प्रेम करतात ना, त्याच्यामुळे ऑन स्क्रीन जरी मी नणंद असले, त्रास देत असले, वेगळी आणि विचित्र वागत असले, तरी मी सगळ्यांसाठी जेवण घेऊन येते. आम्ही सगळे एकत्र जेवतो आणि एकमेकाला भरवतो, खूप मजा करतो.
या मालिकेला खूप लोकप्रियता मिळाली मिळते असं मी म्हटलंच आहे. प्रेक्षकांच्या तुमच्याबद्दलही खूप चांगल्या प्रतिक्रिया येतात. या रिॲक्शन तुम्ही बघता का आणि त्या तुम्हाला किती आनंद देतात?
मी आवर्जून सगळ्या प्रतिक्रिया वाचत असते, बघत असते आणि मी शक्य तितक्या लोकांना पुन्हा कमेंट करून उत्तरही देत असते, रिप्लाय देत असते. कारण ना कसं आहे माहितीये, आमच्यासारख्या कलाकारांना, म्हणजे कलाकार म्हटलं की प्रेक्षकांच्या टाळ्यांची, प्रेक्षकांच्या कमेंटची आम्हाला गरज असते. म्हणजे आम्ही कसं करतोय हे आम्हाला कळतं. मला समोरून शिव्या येतात तेव्हाही मला आनंद होतो <laughs> आणि जेव्हा मला प्रेमाने लोक रस्त्यात भेटतात, आम्हाला मंगल आवडते, तेव्हाही मला खूप आनंद होतो. त्यामुळे हे सगळं आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. त्यामुळे मी या सगळ्या प्रतिक्रिया ऐकत असते, बघत असते, भेटून लोकांशी बोलत असते. आणि बऱ्याच वेळा मी बोरिवलीला राहते, तुम्हाला माहितीच आहे, तो बोरिवलीला मला बाजारामध्ये भाजी घेतानाही असंख्य लोक भेटतात आणि मला माझ्या सिरियलच्या वेगवेगळ्या नावांनी हाका मारतात आणि मी सगळ्यांना रिस्पॉन्ड करते. कधी कधी विसरून जाते की माझं मागच्या सिरियलमध्ये हे नाव होतं वगैरे, पण तरी लोक मला अजूनही माझी तुझी रेशीमगाठ मधली ओ वहिनी अशीही हाक मारतात आणि लक्ष्मी निवास मधल्या मंगलच्या नावाने हाक मारतात, तेव्हा खूप आनंद होतो. Thank you.
तुम्ही आता बोलले बाजारात जाऊ द्या, तुम्हाला प्रत्येक म्हणजे प्रेक्षक तुम्हाला असे नावाने घेऊन, तर तुम्ही जेव्हा भाव जेव्हा एखाद्या वस्तूचा तुम्ही भाव तोडतो तेव्हा तुमची काय प्रतिक्रिया असते?
किंवा काही स्वस्तात मिळतं का?
<laughs> तर तेव्हा तुम्ही बोलता का हे बाई मला एक रुपयाची दे, हे असं जसं.
हो हो, बऱ्याच वेळा. नाही नाही, आणि मी मला बार्गेनिंग करायला आवडतं बरं का. मी खूप पूर्वीपासूनच मला प्रचंड आवडतं फॅशन स्ट्रीटला जायचं, खरेदी करायची, दादरच्या बाजारात दिवस दिवस हिंडायचं, मग महाराजांच्या मठात जाऊन बसायचं वगैरे, हे माझं खूप आवडीचं आहे. त्यामुळे मला दादर खूप आवडतं आणि मला बार्गेनिंग करायला आवडतं. आणि मग बार्गेनिंग करायला लागलं की लोक कोणतरी मागणं येतात आणि काय बोलू, लाज काढतात तो, तुम्ही का बार्गेनिंग करत असाल असं लोकांना वाटतं, पण नाही, आम्ही सुद्धा मध्यमवर्गीय कुटुंबातलीच माणसं आहोत, तुमच्या आमच्यासारखीच माणसं आहोत. आम्हालाही तेवढीच भूक लागते आणि तेवढंच खाद्य लागतं. अहो मला किती वेळा लोक विचारतात येऊन येऊन की अय्या तुम्ही भाजी घेता, अय्या तुम्ही पालक घेताय, अय्या तुम्ही मेथीची जुडी घेताय वगैरे, असले फालतू प्रश्न विचारतात. पण अहो हे खायलाच पाहिजे, त्यातूनच तर आपल्याला प्रोटीन, प्रथिनं सगळं मिळणार आहे आणि त्याच्यावर तर आमची इकडे तब्येत राहणार, तर आम्ही इतके इतके तास इथे काम करू शकणार आहोत. त्यामुळे आम्ही हे सगळं करत असतो आणि लोक अप्रिशिएट करतात, भेटून भेटून तर मजा येते.
आता एकंदरीत जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगणार, कारण की आपण आता सेटवर आहे, तुम्हाला पण जायचंच आहे सेटवरती, तर काय
येस येस, मला आता लवकर बोलवतीलच पुढच्या कटसाठी, सीनसाठी बोलवतील, कारण आता आमचं लग्नाचं सिक्वेन्सचं शूट सुरू होत आहे आणि आता हळद वगैरे पण झाली आहे, होत आलेली आहे, म्हणजे बऱ्यापैकी झालीच आहे म्हणा ना.
सीनसाठी? मग याचा अर्थ तुम्ही त्या हळदमध्ये तुम्ही धिंगाणाच केला असणार.
आहेच, तो तुम्हाला बघायला मिळणारच आहे. जसा मी आता मागच्याही महासंगमला धिंगाणा घातला होता, तसाच आत्ताही धिंगाणा आहे, सगळ्यांना मजा येणार आहे बघायला. आणि एवढंच सांगेन की लक्ष्मी निवासमध्ये हा जो ट्विस्ट अँड टर्न आलेला आहे, सध्या अत्यंत लोकांच्या प्रेमाची अतिशय उच्च शिखरावर असलेली ही मालिका आहे. लोकांना यातली प्रत्येक कॅरेक्टर्स आवडत आहेत, मग ती वाईट असो कशी असो, म्हणजे अगदी जयंतवर जितकं प्रेम करतायत, त्याचा राग करतायत, तितकाच मंगलवर पण राग करतायत, प्रेम देतायत. त्यामुळे हे सगळं मजा येते आम्हाला घ्यायला सुद्धा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या सगळ्या गोष्टी, यातली सगळी कॅरेक्टर्स सगळ्यांना आवडते आणि ही मालिका लवकरच ट्विस्ट टर्न घेते. म्हणजे काय तर आता आमच्या सिद्धू भावनाचं लग्न होत आहे आणि हे लग्न आम्ही मोठ्या जोशात पार करतोय. त्यांच्या मनामध्ये खूप भावना आहेत, आईला ते पसंत नाहीये, त्यांच्याकडच्यांना प्रॉब्लेम आहे, तरी सुद्धा आता हे लग्न होणार आहे. पुढे जाऊन भावनाचं काय होतंय, सिद्धू तुम्हाला माहिती आहे आमचा जावई कसा आहे ते, त्यामुळे त्याचं प्रेम आहेच, तर तो तिला कशी साथ देणार आहे. त्यामुळे तोही म्हणतोच आहे बायको हीच हवी, तुम्ही ऐकलंच आहे गाणं. त्यामुळे आता या सगळ्या गोष्टी तुम्हाला मजा घ्यायला मिळणार आहे. त्यामुळे आमच्याकडे हे जे लग्न आहे ते तुम्ही नक्की बघा. आमच्या लग्नाला यायचं, सव्वीस पासून आमचं लग्न आहे, सव्वीस ते तीस मध्ये लक्ष्मी निवासच्या या लग्नाच्या मुहूर्ताला चुकवू नका, नक्की बघा रात्री आठ वाजता झी मराठीवर. Thank you. Lakshmi Niwas.
Thank you.